नमस्कार मंडळी, मी नेहा, Neha's Kitchen Marathi तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण पौष्टिक आणि झटपट होणारी अशी गव्हाची लापसी बघणार आहोत, ते पण गूळ घालून खूप सुंदर लागते आणि अगदी झटपट होते. बघू शकतात खूप पौष्टिक अशी लापशी. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. इथे खोबरं कापून घेतलेले आहे, बदाम घेतले, वेलची पूड घेतलेली आहे, एक वाटी गव्हाचा भरडा घेतला आहे. तुम्ही याला दलिया पण म्हणू शकतात आणि किराणा दुकानामध्ये हे इझी मिळतं, बघू शकतात. इथे एक वाटी गूळ कापून घेतलेला आहे, बघू शकतात. इथे गॅसवरती आपण कुकर ठेवला आहे. आता याच्यामध्ये साजूक तूप टाकायचं आहे. दोन चम्मच इथं तूप टाकायचं आहे. इथे तूप छान मेल्ट झालं की हा गव्हाचा भरडा टाकायचा आहे. दोन मिनिटं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. बघू शकता दोन मिनिटं झालेले आहे. आपण हा गव्हाचा भरडा छान परतून घेतलेला आहे. मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता इथेच आपल्याला बदाम, खोबरा आणि वेलची पावडर जी करून ठेवलेली होती ते आपण टाकून घ्यायचं आहे. म्हणजे छान चव खूप छान लागते याने आणि छान एकजीव होतं ही लापशीमध्ये, बघू शकतात. इथे एक वाटी आपण भरडा घेतलाय गव्हाचा, तर तीन त्याच वाटीचं सेम मेजरमेंट घेतलेले आहे. तीन वाटी इथं पाणी उकळून घेतलेलं आहे. आता याच्यात टाकून घ्यायचंय पाणी, छान असं मिक्स करून घ्यायचंय. एक वाटीला परफेक्ट माप आहे हे. तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आपल्याला. शिट्ट्या झाल्या आहे, आता गॅस बंद करून द्यायचा आहे. किती सुंदर झालेली ही लापशी, एक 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 दाणा असा मोकळा झालेला आहे, पाहू शकतात. आता याच्यामध्ये आपण गूळ टाकून घेणार आहोत. गूळ छान या लापशीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे या पद्धतीने. इथे थोडा गॅस चालू करायचा आहे आणि मंद आचेवरती एक दोन मिनिट गूळ विरघळेपर्यंत हे परतून घ्यायचंय, छान एकजीव करून घ्यायचंय. तर बघू शकता इथं आपली लापसी तयार झालेली आहे. किती सुंदर दिसतीये, झटपट होते आणि खायला पण अतिशय सुंदर लागते. बघू शकतात तुम्ही पण ह्या पद्धतीने एक वेळा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक करा, शेअर करा, एक वेळा नक्की ट्राय करून बघा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.